आणि चौथ्या टप्प्याचं शेवटचा प्रचार आज थंडावणार आहे. तेव्हा आपल्या मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड आणि जालना या तीन मतदारसंघात चौथ्या टप्प्याचं उद्या मतदान होणार आहे, तेरा मे रोज सोमवार या दिवशी. तेव्हा मित्र हो, आपल्याला आपल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना आदेश दिलाय, असं पाडा की जे मजबूत पाडता येईल असं मजबूत. उपोषण करून कुठं आरक्षण मिळतं का? मला हेच सांगायचंय की एकदा असं बोलायचं, एकदा असं बोलायचं आणि जातीय समीकरण मांडायचं. कारण मुळात तोंडा पोटात एक आणि ओठावर दुसरे अशी त्यांची भाषा आहे. पण मी तसं कुठल्याही पक्षाचं समर्थन करत नाही किंवा कुणाचा विरोधही करत नाही. मला फक्त सांगायचं एवढंच की आत्तापर्यंत कुठलाही उमेदवार बोलत नव्हता, तर त्याच उमेदवाराच्या पक्षाध्यक्षांनी किंवा जे पक्षाचे सर्वेसर्वा आहेत त्या राहुल गांधींनी सुद्धा सांगितलं की जातीय जनगणना करून आम्ही प्रत्येकाला त्याचा ज्याचा हिस्सा जेवढा असेल तेवढी त्याला भागीदारी देऊ. आणि तेच काल बजरंग अप्पा सोनवणे यांनी बीडच्या सभेतून सांगितलं की मी मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सहमत आहे आणि मी जर निवडून आलो तर मी सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाबद्दल जातीनं जोरात आवाज उचलेल आणि मी आयुष्यभर मराठा आरक्षणाच्या पाठीमागे राहील. तेव्हा विचार करा, आपला विरोधी कोण व आपल्या आरक्षणाला पाठिंबा देणारे कोण?